Hello everyone, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचा हा सर्वांनाच प्रश्न पडलेला असतो आणि नाश्ता जर आवडीचा असेल तर तो अगदी चाटून पुसून खाल्ला जातो, पण जर नाश्ता आवडीचा नसेल तर ते जबरदस्तीचे खाणे वाटते. तर त्यासाठी मी एक बेस्ट असा पर्याय शोधलेला आहे आणि ही अशी खूप छान आगळी वेगळी अशी एक रेसिपी मी बनवलेली आहे. तर ज्वारीच्या पिठापासून मी उतप्पा बनवलेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत असा उतप्पा आहे. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करू, तुम्हालाही नक्की आवडेल ही रेसिपी. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि सेम वाटीनं 1 वाटी रवा घेतला आहे, हा बारीक रवा आहे. त्यानंतर 1 वाटी दही घेतलं आहे आणि 2 वाट्या पाणी घेतलं आहे. तर हे प्रमाण आहे, या प्रमाणामध्ये आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ आणि अगदी अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि हे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी ते छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि ते एका बाउलमध्ये काढलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही साधारणतः या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर हवं आहे. त्यानंतर हे मी 15 ते 20 मिनटं झाकून ठेवलं भिजण्यासाठी पीठ आणि त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर त्यामध्ये मी हे 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहेत. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घातला आहे, कोथिंबीर घातलेली आहे भरपूर अशी आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चॉप करून घातलेत. तर तुम्ही यामध्ये गाजर, बीट वगैरे तुम्हाला आवडीच्या ज्या ज्या काही भाज्या असतील त्याही घालू शकता किंवा स्वीट कॉर्न्स वगैरे. आणि हे आता आपल्याला छान असं मिक्स करून आपल्याला त्याचे उत्तप्पे करून घ्यायचे आहे. तर मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यावर तेल घालून आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट अशी रेसिपी आहे, अजिबात जास्त असा वेळ लागत नाही की भिजत ठेवा वगैरे किंवा काय. आणि खूप छान अशी रेसिपी, अगदी म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकतं अशी रेसिपी आहे. तर आता उत्तप्पा मी तव्यावर घातला आहे आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला तो दोन्ही बाजूनं खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. तर बघू शकता एक साईड छान अशी भाजली गेलेली आहे आणि जाळी बघू शकता तुम्ही, अगदी भरपूर अशी जाळी सुटलेली आहे. ना मी त्याच्यामध्ये इनो वापरला आहे ना सोडा वापरला आहे, तरी खूप छान अशी जाळीदार आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. तर दोन्ही बाजूने मी खरपूस असा भाजून घेतलेला आहे. तर बघू शकता तुम्ही छान असा आपला उत्तप्पा रेडी झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी बाकी उत्तप्पे करून घेते.
त्यानंतर आपल्याला एक चटणीचा प्रकार बनवायचा आहे. तर इडली, डोसा किंवा स्नॅक्सचं काही असेल, अगदी समोसा वगैरे किंवा काय, त्याच्यासोबतही ही चटणी खूप छान अशी आहे आणि झटपट होते. तर त्यासाठी मी आलू भुजिया एक छोटी वाटी घेतलेला आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर भरपूर घेतले आणि कोथिंबीरीचे देठही घेतलेले आहेत त्यासोबत. त्यानंतर घालूयात अर्ध्या लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घातलेली आहे. त्यानंतर थोडीशी चटपटीत टेस्ट यावी म्हणून त्यामध्ये मी अगदी पाव चमचा चाट मसाला घातला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता, छान अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. एक 5 मिनटात अगदी झटपट अशी ही चटणी रेडी होते. तर बघू शकता तुम्ही, कलरही खूप छान असा आलेला आहे आणि अगदी बारीक अशी मस्त आपली चटणी रेडी झालेली आहे. तर मी उत्तप्प्यासोबत म्हणून ही चटणी बनवली, तर तुम्ही इडली, डोसा वगैरे कशासोबतही बनवू शकता. तर आपली ज्वारीचा उत्तप्पा आणि चटणीची रेसिपी रेडी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा. त्याचबरोबर असेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरच्या जर रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूयात आपण यानंतर अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.